स्वर पड़ना है उदाहरण समझा पर जिले अठे चालीस गाँव है फिर तीनशे गावे पड़े कहीं गाँव सोलकुटर रिमजिम पड़े मनु सर्वप्रथम अंदाज लक्ष्य दर्व श्या ऊस उत्पादन ऊसा गलेना एक संगठन पाउसार्थी तुम्हारी स्वतः की

दोन तारखेला काय होणार आहे की उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक निपाडकडे नंदुरबारकडे जळगावकडे थंडीची थोडी दोन तारखेला चावल सुरू होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी काय होणार आहे परत पुढे सरकणार आहे मग ती थंडी उत्तरेकडून काय होणार आहे दक्षिणेकडे असे खाली खाली सरकत येणार आहे तर मग असं करत करत इकडे दक्षिण सोलापूरकडे म्हणजे सोलापूरकडे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती थंडी काय होणार आहे की चार पाच सात तारखेपर्यंत सोलापूर जिल्ह्यामध्ये नाशिक ही एखाद्या भागात देखील अशी पसरत पसरत जाणार आहे आणि थंडीला चावल सुरू होणार पण हे थंडी सुरू होत असताना काय असतं थोडं ढगाळ वातावरण असतं म्हणून हे लक्षात येतं मग त्या ढगाळ वातावरणामुळे काय होत की राज्यामध्ये बघा तुम्ही दोन तारखेच्या नंतर दोन तारखे ते सात तारखेच्या काही जण धुके म्हणतात काही जण धुराळे म्हणतात कोणी धुई धुके धुरळे असं म्हणतात विदर्भात धुळळे म्हणतात काही धुक म्हणतात म्हणून हे लक्षात येत म्हणजे दोन तारखेपासून तर सात तारखेपर्यंत राज्यामध्ये चांगली धुके धुराळे येईल